Hello, good morning, नमस्कार. कसे आहात तुम्ही? सो सकाळची सुरुवात पहा तुम्ही. आज थोडं उशिरा उठले आणि उठल्यानंतर छान असं पाणी आलेलं होतं मस्त. पाणी वगैरे भरलं मी प्यायचं, बट भरपूर वेळ पाणी चालतच होतं. तर मग मी विचार केला की deepcleaning वगैरे थोडंफार काम चालू करून द्यावं. कसं एकच दिवशी सगळं केलं ना तर जीवावर येते. तो आधी पहा तुम्ही, मी विंडो वगैरे छान पाण्याने वॉश करून घेतल्या. सुरुवातीला मी त्यांना घासून आणि वायपरच्या साह्याने छान क्लीन करून घेते मस्त, आणि कोरड्या करून मग त्यांना एका कापडाने छान पुसून घेते. असं केल्याने ना छान अशा क्लीन होऊन जातात त्या, पूर्णपणे क्लीन होता. आणि माझं कसं आहे, खाली पाणी गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण बाजूला येतं ना ते. तर अशा पद्धतीने मी छान क्लीन करून घेतलं. आणि त्याच्या मागचं कारण असं होतं की मी आता साधारण दिवाळीच्या वेळेस विंडो, म्हणजे तिघी विंडो मी दिवाळीच्या वेळेस क्लीन केल्या होत्या आणि तशा मी अशा डीप क्लीन केल्या नव्हत्या. त्यानंतर मी असं साहजिक पुसून घ्यायची फक्त कोरड्या कापडाने आणि ओल्या कापडाने, बट आता मी पूर्ण घासूनच घेतले. तर तुम्ही पाहू शकता एवढ्या घाण झाल्या होत्या ना त्या. आणि ही रस्त्याचं काम चालू असल्यामुळे फार धूळ येते आणि ती धूळ बसते ना तर ते विंडोचं पूर्ण असे विचित्र दिसतं बाहेरून आतून, आणि ते मला अजिबात आवडत नाही. तर आता सध्या तर रस्त्याचं काम चालू आहे म्हणून ते जास्तच खराब होतील, बट ते असंही थोडं खराबच व्हायचे, कारण इथे रस्ता नव्हता आधी, म्हणजे कच्चा रस्ता होता, सो त्याच्यामुळे. आणि गाडी वगैरे वापरताना तर खूप धूळ आणि खूप पोल्युशन त्याच्यावरती बसते, सो एवढं बरं नाही दिसत ते डोळ्यांना. त्यानंतर मी मस्त वॉश करून घेतली मस्त खिडकी वगैरे. सो मी बाकीच्या क्लिप नाही घेतल्या आणि मी सगळेच एक एक करून वॉश करून घेतल्या. जसं की काय म्हणतं आपलं हॉलची विंडो होती ती देखील मी सोपे वगैरे पुढे करून मस्त छान अशी धुवून घेतली, तिला पण छान पुसून घेतली धुवून चुवून छान मस्त. आणि जी बेडरूमची होती तिला पण छान असं धुतली आणि पुसून घेतली, छान कोरडी करून दिली. आणि जी बेडरूमची विंडो होती सो तिथं मी खाली उतरून आणि सगळं व्यवस्थित झाडू मारून, आणि एवढा केर निघाला तिथं, म्हणजे भरपूर एक छोटी पिशवी पूर्ण भरली एवढा केर होता पुढच्या विंडोमध्ये. कारण हे कबूतर वगैरे आहे ना एवढी घाण करताना, तर ते झाडांचे सगळे पानं वगैरे सगळे तोडून, कोरपड वगैरे तिथं तोडून खाली पडलेली होती सगळी.
Hello. Hello, आता आम्ही चाललोय थोडं बाहेर आणि मी सांगते तुम्हाला की मी कुठे चालले.
मग ती व्यवस्थित क्लीन करून घेतलं मी झाडून. त्यानंतर पहा आम्ही कुठे चाललो आहे, सो तुम्हाला पुढे सांगणारच आहे कुठे चाललो. तर जाताना आधी पेट्रोल भरून घेतलं आणि गार्गी मस्त इथं एन्जॉय करत होती. आणि आम्ही जेव्हा खाली म्हणजे एका बाजूला उतरून उभे होतो ना, त्यावेळेस आम्हाला एक जास्वंदाचं झाड दिसलं. सो छोटूसं होतं झाड, पण त्याला एवढे सारे फुलं आलेले होते ना, आणि पिंक कलरचे होते बघा ते, एकदम लाईट पिंक कलर आहे तो, लाईट एक, एवढे सुंदर दिसत होते ते. तर खुशीला फार आवडले. खुशी मस्त त्यांच्याकडे बघत होती आणि खुशी म्हणे मला एक तोडून दे, एक तोडून दे. तिला म्हटलं बेटा नाही तोडायचं नाही, झाडावरच छान वाटतं ते आणि तिथे लोक रागवतील म्हटलं तुला. सो आम्ही मस्त यांनी पेट्रोल वगैरे टाकलं गाडीत आणि निघालो परत. आणि हा रस्ता कोणाकोणाला कळला आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. सो हा बदलापूरचा रस्ता आहे जो आमचा नेहमीचा आहे जाण्या येण्याचा. सो आम्ही आता ठीक आहे कुठे चाललो पुढे सांगते. आणि हे पहा एवढी ट्रॅफिक होती, इकडनं तरी बरं होतं, म्हणजे इकडनं गेलो ना तेव्हा टू व्हीलरवाल्यांना तरी जायला जागा होती थोडीफार, बट जेव्हा मी तिकडनं आलो ना तर बाप बाबा बाबा एवढी ट्रॅफिक होती, म्हणजे अर्धा तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अटकलो. आणि घराच्या जवळ आम्ही मग थोडं व्यवस्थित आलो, म्हणजे तिथं काही एवढं गर्दी नव्हती. सो मी यांना सांगितलं की माझी एक कार क्लिप घ्या म्हटलं शॉपिंग करताना dmartमध्ये, बट हे नाही म्हणत होते. सो कसं तरी कन्व्हिन्स करून मी त्यांना छोटीशी क्लिप घ्यायला लावली आणि त्यांनी घेतली. आणि हे मी पाहत होती sofacover. तर आम्ही आलो होतो आज dmartला. तर आमचं <laughs> असो, तर कवर वगैरे पाहिले, खूप साऱ्या गोष्टी पाहिल्या, बट टाईम तिथं गेलं ना तर वेळ कुठे निघून जातो कळत नाही. आणि नंतर यायला निघालो घरी. सो पिलो कवर घेतले होते ना ते पुढेच ठेवले यांनी. आणि खुशी बघा मस्त गाडीवरती, कारण आम्हाला ट्रॅफिकमध्ये 1-1.5 तास अटकला ना आमचा, त्यामुळे तिने गाडी चालू असतानाच पॉपकॉर्न चालू केले होते आणि मीही तिच्यासोबत खात होती. आणि एवढं सामान होतं तर पकडायचे थोडे हालत झाले, तर मी बाजूला पकडलं होतं, पिशवी मांडीवरती ठेवली. तर त्यानंतर आम्ही मस्त पाहू शकता घरी आली. आणि ये माझे फेवरेट तुम्ही पाहू शकता चीज पॉपकॉर्न, माझे सगळ्यात आवडते पॉपकॉर्न हे चीजवाले. सो मी आल्या आल्याच चालू पडली.
हॅलो, तर मी आता dmartमधून आले आणि तुम्ही पाहू शकता मी सामान वगैरे ठेवला, जस्ट मी आले आणि खाली जाऊन दूध वगैरे घेऊन आली वरती. गार्गी खालीच थांबली खेळायला. सो मी आता सगळ्यात अगोदर स्वयंपाक करून घेते, कारण आता रात्रीचे वाजले आहे 9 आणि जसाच पसारा होता तसं मी सोडून चालले गेले होते आणि साधारण आम्ही 5ला निघालो. तर खूप पसारा होता घरात आणि तसंच राहिलं आहे आणि 9 वाजून गेले, स्वयंपाकही बाकी आहे. तर मी आता आधी स्वयंपाक करून घेते. चिकन घ्यायला गेले ते आता वेळ तर नाही भाजी बनवायला, सो चिकन बिर्याणी बनवून घेईन आणि नंतर मी काय काय आणलं dmartमधून ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. सो मी ते स्वयंपाक झाला माझा आणि मग रात्री मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बरंच सामान आणला मी dmartमधून, मला जेवढं पाहिजे होतं तेवढं मोजके मोजके वस्तू आणल्या मी, बाकी नंतर आणणार आहे.
सो सध्या तेवढं आणलं मी, बट आता एवढा वेळ नाही आहे की ते अनबॉक्सिंगमध्ये मी तुम्हाला दाखवू शकते की काय काय आणलं असं. सो तर मी स्वयंपाक करून आधी जेवण वगैरे करतो, मग निवांत रात्री तुम्हाला ते दाखवेन मी. ओके.
कॅमेऱ्याच्या फ्रंटला बोलायची सवय नाही म्हणून पाहू शकता तुम्ही मी कशी बोलली. सो असं असं होतं माझं. तर एक क्लिप मला ॲडच करायची होती फ्रंट टू फ्रंट बोलायची, म्हणजे तुम्हालाही कळायला पाहिजे की कसं किती कॉन्फिडन्समध्ये बोलावं लागतं. सो असं. त्यानंतर मग आता अनबॉक्सिंगचा टाईम होता. मी काय काय सामान आणला तुम्हाला थोडक्यात आणि पटक्यात दाखवते. तर चला, तर सुरुवातीला हे टॉप तुम्ही पाहू शकता. हे तर मी dmartमधूनच आणलं होतं आणि हे काय 1149चं होतं, नाही 149 या 129चं होतं, आता मला लक्षात नाही राहिलं. सो आता मागच्याच्या मागच्या वेळेस आणलं होतं मी, हे तुम्हाला दाखवलं होतं बरोबर. सो चला, हे जे सॉफ्ट आणि मस्त असे कम्फर्टेबल होते हे पिलो. सो मला कधींचं माझं चालूच होतं पिलो घ्यायचे घ्यायचे, पण आज मी मॅट घ्यायला गेले तर मला दिसले ते, सो मी घेऊनच टाकले. आणि वन सिंगल होता ना, तर तो सिंगलच्या मागे आम्हाला काहीतरी 10-20 रुपये जास्त जात होते, त्यामुळे मी पूर्ण दोघी 2 पॅकचेच घेतले. म्हणजे हे 2 पॅकिंगचे कॉम्बो घेतला मी हा. आणि सिंगल सिंगल पण होते, पण मला ते काही एवढे म्हणजे त्याच्यात 10-20 रुपये पण जास्त जात होते आणि ते थोडेसे वेगळेच दिसत होते, कधीपासून होते काय माहिती पडलेले. सो हे एकदम फ्रेश फ्रेश होता हा सगळा माल. सो हे मी काढले आणि एवढे सॉफ्ट आणि एवढे मस्त आहे ना, याच्यावरती खूप छान झोप लागते आणि मला हे फार आवडतं, फार आवडतं, म्हणून मी हे घेतले. सो असे होते हे. आणि हे साधारण 40 ते 60 सेंटीमीटर होते. आणि पाहू शकता तुम्ही किती किती कम्फर्टेबल आहे, पाहून किती सॉफ्ट सॉफ्ट आहे. पर्सनली खूप आवडले मला. सो तुम्हाला जर घ्यायचे असेल घेऊ शकता. आणि प्राईस तर हां, प्राईस मी तुम्हाला दाखवली बघा, 429ला हे आम्हाला 2 मिळाले. 429मध्ये हे एकदम बेस्ट आहे आणि खूप छान आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे. सो त्यानंतर मी हे बघा, हे मॅट घ्यायला म्हणजे मेन हिच्यासाठीच गेली होती मी. सो हे कार्पेट घेतलं मी आणि याची प्राईस साधारण तुम्ही पाहू शकता 1199, म्हणजे साधारण हे 1200 रुपयाला आम्हाला मिळालं. तर एवढे छान होते ना, म्हणजे तिथं मला बाकीचे कलर्स आवडले नाही, डिझाईन छान होत्या बाकीच्यांच्या, पण कलर्स वगैरे आवडले नाही. आणि dmartमध्ये एवढी व्हरायटी नसते, बट मला पर्सनली dmartचा माल एवढा आवडतो, कारण तिथले ज्या वस्तू असताना ते काहीतरी नवीन स्टॉक आलेला असतो आणि जे बाहेर आपल्याला मिळत नाही ते तिथं मिळतं आणि सो एकदम मस्त राहतं. आणि पाहू शकता तुम्ही की याची डिझाईन वगैरे किती छान आहे, किती मस्त आहे. मला तर खूप आवडत होती म्हणून मी ही घेतली. बट मला ते जे लांबवाले असताना ते देखील आवडले होते, पण त्यांचं कसं झालं माहिती का, म्हणजे लांबवाले होत्या अशा टाकायच्या असता बघा, जसं आपण योगा मॅटच्या कशा असता तशा कार्पेट असता टाकायच्या, त्या आता नवीन निघाल्या आहेत, सध्या ट्रेंडमध्ये आहेत. बट त्या मला आहे ना घ्यायची होती, पण त्यांची लेंथ पाहिली ना मी, मला लेंथ आवडली नाही अजिबात, कारण तिची लेंथ आहे ना फार कमी होती. आणि काही नाही, ते काय 1000च्या अराऊंड होतं, बट लेंथच्या हिशोबाने मी घेतलं नाही. आणि हे याची भरपूर लेंथ आहे, जिथून पूर्ण कवर होऊन जाईन पूर्ण भाग, एवढी लेंथ आहे. मी वाचून घेतलं कार्पेटवरचं ते डायरेक्शन वगैरे काय आहे काय नाही, कारण तिथं मला एवढा वेळ नाही मिळाला. मी पटक्यात पाहिलं आणि टाकलं होतं. सो ते हँडवॉश पण आहे आणि मशीन वॉश पण आहे, बट त्याला आहे ना डिटर्जंट पावडरमध्ये नाही टाकायचं, जेंटल वॉश करायचं. म्हणजे जेंटल म्हणजे कसं, म्हणजे काही हार्ड वगैरे लावायचं नाही आहे त्याला. सो असो. तर हे होते sofacover आणि तिथं एक अनबॉक्स करूनच दाखवलेला होता त्यांनी, ठेवलेला होता. सो तोच पाहिला होता आम्ही. आणि हे असे सगळे पॅकिंगवालेच होते तिथं आणि जास्त व्हरायटी नव्हती सोफा कवरमध्ये. सगळे ते सिंगल सिंगल जे असताना ते होते, नॉर्मल जे खाली टाकतो आपण ते तसेवाले होते. आणि असे सोफा कवर्स नव्हते तिथं, फक्त सीट होतं साधं असं सरळ सरळ बस, असेच जास्त होते, कारण सध्या तेच सोपे ट्रेंडमध्ये आहे. आणि माझ्याने हा घेतला गेला आहे सोफा. सो मी आता याच्यासाठी असेच कवर आणले आणि छान होते हे पण, मला फार आवडले. आणि एकदम रफ होते, जाड होते मस्त, जसे पाहिजे तसेच मिळाले. कलर वगैरे पण हा छान वाटला मला. जे बाकीचे कलर होते ते एवढे फारसे आवडले नाही, जास्त व्हरायटी नव्हती, सो एवढेच होते म्हणून घ्यावंच लागला हा कलर मला. सो डिझाईन वगैरे पाहू शकता तुम्ही, किती सुंदर डिझाईन आहे. असो, जेवढे दिवस जातील तेवढे दिवस, कारण हे मी खास खुशीसाठी आणि लहान मुलं कसे मस्ती करताना तर ते पटक्यात घाण होतं. आणि हे माझे जे आधीचे सोफ्यांचे कवर आहेत ना, ते मी फक्त 300 रुपयाला मागवले होते आणि ते मी मिशोवरून मागवले आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल ना तर मला कमेंट करा, मी तुम्हाला देईल. आणि हे जे आहे ना आताचे, ते मला साधारण 699ना मिळाले होते, म्हणजे 700 रुपयाच्या अराऊंड मला हे कवर मिळाले आहे. आणि ही सॉफ्ट अशी पायपुसणी एवढी आवडली मला, एवढी आवडली ना तुम्हाला काहीच सांगू. फक्त 100 रुपयाला, 99ला, 99ला आहे ती. 100 रुपयात अजून काय पाहिजे, एवढी सुंदर पायपुसणी दिसते मला. आणि त्यानंतर वन ऑफ फेवरेट माय एवढ्या प्रोडक्टमध्ये ते म्हणजे bedsheet. आणि ही bedsheet मला पडली 399ला, म्हणजे ही 400 रुपयाच्या आसपास मला पडली. तर एवढी सुंदर आहे ना, पाहू शकता कलर विलर, आणि प्युअर कॉटन आहे. प्युअर कॉटन असल्यामुळे मला फार आवडली. सो मस्त होती, एकदम छान दिसत होती. आणि हिच्यात 2 पिलो कवर होते साधारण, आणि पिलो कवर होते 4-8 सेंटीमीटर तर 6-8 सेंटीमीटरच्या अराऊंड, आणि छान होते ते पण. आणि हे क्लिप्स मी घेतले होते 69ला घेतले होते का 59, सॉरी 59ला घेतले होते वाटतं. तर याच्यात साधारण 12 क्लिप्स होते आणि त्याचा डेमो दाखवते मी कसं पॅक करायचं. आता समजा आपण किराण्याच्या काही वस्तू आणल्या मस्त आणि ते ओपनच पडलेल्या राहतात आपल्याला, म्हणजे आपल्या, तर त्याला पॅक करून ठेवण्यासाठी हे एकदम बेस्ट आहे, जेणेकरून कॉक्रोच वगैरे किडे वगैरे फिरतात ते आपल्या वस्तूंमध्ये जाणार नाही आणि धान्य वगैरे जे असेल ते सेफ राहील. सो मोठ्या क्लिप्स होत्या आणि लहान क्लिप्स होत्या आणि असे साधारण टोटल 12 क्लिप्स होत्या त्याच्यात. <coughs> आपले जे पॅकिंग आपण फोडलेले असते ते यूज करत नाही, त्यासाठी एकदम बेस्ट आहे. म्हणजे आपलं पॅकिंग जे असते काही गोष्टींची ती आपण फोडल्यानंतर ओपनच ठेवून देतो, त्याच्यासाठी एकदम भारी येते. आणि हे बघ बिल होतं बाजूला आणि हे भेटतं. जेव्हा आम्ही निघालो ना बाहेर तर डीमार्टवाल्यांनी ते दिलं आम्हाला, काही कामाचं नसतं ते, इनोच्या गोळ्या असतात त्या, कोणी खात नाही. सो ही बॉटल खूप छान होती. ही 30 रुपयाला होती तिची प्राईस, बट आम्हाला 21 रुपयाला मिळाली dmart प्राईस. तर 21 रुपयाला किती सुंदर बॉटल आहे. म्हणजे मी नाही घेतली, <laughs> ही योगेशने घेतली त्यांच्यासाठी. त्यांना ऑफिसला वगैरे कुठे यायला ठीकठाक होती म्हणून ते म्हणा मी छोटीशी मला घ्यायची आहे, सो त्यांनी घेतली. आणि हे मी आपले प्रेसचे कपडे खूप घाण होता त्यांचे, ते एकत्र एकत्र ठेवतं, त्यामुळे मग त्यांना हँगर वगैरे काही नव्हतं, सो मी घेऊन आले. आणि त्याच्यात साधारण 6 पीस मिळाले मला आणि 6 पीस होते ते 99मध्ये. आणि ही ही होती गाळणी. गाळणी एवढी भारी दिसत होती ना, मग मी घेऊन आले, कारण माझी ती आधीवाली होती ती पण थोडी हाताला लागत होती. आणि एक घासणी आणली, बस एवढंच होतं, जास्त काही सामान आणला नाही मी. आणि हे बिल होतं. व्हिडिओ आवडल्यास subscribe करा, लाईक करा, शेअर करा. आजसाठी एवढंच. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye.